वसमत येथील सिद्धेश्वर मठ येथील मठाधिपती एकशे आठ कर्सभोव शिवाचार्य महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातून मुख्य मार्गाने निमित्त पालखी मिरवणूक काढण्यात आली होती शहरामध्ये विविध ठिकाणी पालखी मिरवणुकीचं स्वागत करण्यात आलं तसंच पालखी मिरवणूक सर्व शहरातून फिरून आल्यानंतर महाआरती करण्यात आली त्यानंतर सिद्धेश्वर मठ येथील प्रसिद्ध असलेली लाशीरमठाची खीर म्हणून प्रसाद सर्व भक्तजणांना भोजन स्वरूपामध्ये वाटप करण्यात आलं यावेळी प्रसिद्ध व्यापारी संजय भोसले सुनील बरुड राधाकृष्ण पत्रे नागनाथ हेगू पटवे भागेश लाशीलकर हनुमंत नाईकवाडे शिवशंकर हेगू अशोक महाराज वाखरीकर मारुती कल्याणकर आणि वीरशैव बांधव महिला भगिनी यावेळी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते गेल्या अनेक गे वर्षापासून जी परंपरा महाशिवरात्री उत्सवाच्या निमित्त तीनदिवसीय कार्यक्रम वसमतनगर जिल्हा हिंगोलीत या ठिकाणी सिद्धेश्वर मंदिर नाशिनस संस्था या देवस्थानातून गेल्या अनेक वर्षापासून जे पारंपरिक म्हणजे वार्षिकची सिद्धेश्वरातील दे दे पालखी महाउत्सव माध्यमातून आजच्या दिवशी या ठिकाणी भगवान सिद्धेश्वराला नगर प्रदक्षिणा करून वसमंत नगरीतून मुख्य रस्त्याने प्रदक्षिणा करून भगवान सिद्धेश्वराचा मुकोटा त्या सिद्धेश्वराचा महाद्वारावरून तिथे मंगल महाआरतीने त्या ठिकाणी सर्व शिवभक्तांना सोबत येऊन जा सर्व जाती धर्मातील सर्व शिवभक्त या ठिकाणी गावातील बाहेर गावातील सर्व शिवभक्त वर्षाला महिन्याला साप्ताहिक पाक्षिक सहामासी आणि वार्षिक अशा पद्धतीने नित्यदर्शनार्थसुद्धा जे भाविक भक्त आहेत त्यांच्यासाठी भगवान सिद्धेश्वराची नगर प्रदक्षिणा करून रामदेव सिद्धेश्वराच्या माध्यमातून या ठिकाणी सगळ्यांचे सुद्धा अनन्य भावे त्या सिद्धेश्वराच्या असल्यामुळे प्रत्येक कार्याचा आरंभ नवं ज्या पद्धतीनं गहू येतो आणि त्या नव्याच्या माध्यमातून कार्य ऊर्जा उत्स्फूर्त उत्साह आधी त्या ठिकाणी भक्तिमय वातावरण होण्यासाठी महाशिवरात्रीचा पावन पर्वावर उपांत दिवशी म्हणजे द्वादशीला आधीच्या दिवशी पालखी प्रदक्षिणा करून पुढे सिद्धेश्वराच्या मंदिरामध्ये याचं विसर्जन करून महामंगल आरतीने महाप्रसादाने सर्व भाई भक्ताना खिरीचा महाप्रसाद लाशीन भट्टाची खरा वाप्रचार आहे आणि त्या माध्यमातून खिरीचा महाप्रसाद या ठिकाणी वाटप केला जातो रात्री शिव भजन शिवकीर्तन सकाळी पाच वाजता बारा एक एकादश त्या ठिकाणी अकरा आवर्तनाचा रुद्राभिषेक करून आरती करून निरंतर राज्य पारायण एक दिवशी त्या ठिकाणी करून सायंकाळी पुन्हा त्या ठिकाणी शिवपाठ घेऊन सकाळी शिवपाठ घेऊन सायंकाळी घेऊन त्या ठिकाणी पुन्हा कीर्तन करून शिवनामाचं कीर्तन करून इष्टलिंग सामूहिक इष्टलिंग पूजा करून त्या ठिकाणी पुन्हा रात्रीला शिव भजन त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आणि परवा म्हणजे अमावस्याच्या दिवशी पुन्हा खिरीचा महाप्रसाद करून भगवान सिद्धेश्वराला अभिषेक करून खिरीचा महाप्रसाद सर्व भाविक भक्तांसाठी त्या ठिकाणी केला जातो हे साडेसातशे वर्षाची परंपरा आहे मध्यंतरीच्या काळामध्ये पालखी उत्सव बंद झाला तो आमच्या कार्यकाळामध्ये दोन हजार सहापासून आम्ही पुन्हा पुनर्जीवित करून पुन्हा उत्साह लोकांचा सहवास आणि लोकांचा आग्रह असतो पुन्हा प्रत्यक्ष आणि भगवान सिद्धेश्वरचा मुखवटा पालखीच्या माध्यमातून भगवान श्रद्धेश्वर नगरप्रत्यक्षातून ग्रामदेवताचं जे रक्षण करण्यासाठीचा संकल्प आहे संरक्षण व्हावं रक्षण व्हावं समृद्धी यावं आयु आरोग्य धनधान्यानी पुत्र पोत जे जे जो जे माझे शोधवायू प्राणी जातो सगळे म्हटल्याप्रमाणे सगळ्या शिवभक्तांची इच्छा पूर्ण व्हावं त्या माध्यमातून त्याला प्रार्थना करून नगर करून सिद्धेश्वर म्हणजे संस्था या ठिकाणी पुढे गेल्यामुळे प्रतिनिधी नंदू परदेशी वस्मत जिल्हा हिंगोली एन न्यूज मराठी